अहमदनगरमधल्या मॅकडॉनल्डच्या पदार्थामधून आता चीज गायब झालेलं आहे. अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाई केल्यानंतर हे सगळं उघड झालंय. कारण अहमदनगरमधल्या मॅकडॉनल्डच्या रेस्टॉरंटच्या पदार्थांमध्ये चीज नव्हे तर चीज सारखा पदार्थ दिला जायचा. चीजच्या ऐवजी चीज सदृश पदार्थ वापरल्याची धक्कादायक माहिती आता समोर येते आहे. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासनाने कारवाई केली आहे आणि त्यानंतर मॅकडॉनल्डने या पदार्थाच्या आणि या burger च्या नावामध्ये बदल केलेला कळतोय. आताची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मॅकडॉनल्डच्या burger मधून चीज गायब झालेला आहे. अहमदनगरमधली घटना आहे. अहमदनगरमध्ये अन्न आणि औषध प्रशासनानं ही कारवाई केली आणि या कारवाईमधून ही माहिती समोर येते आहे. चीज नव्हे तर चीज सदृश पदार्थ या burger मध्ये वापरला जात असल्याचं मॅकडॉनल्ड्सनं सांगितलंय. त्यामुळे चीज सदृश पदार्थ वापरल्याची ही धक्कादायक माहिती सुद्धा समोर येते आहे. अन्न आणि औषध प्रशासनानं ही कारवाई केल्याच्या नंतर आता नावामध्ये बदल करण्यात आलाय. अहमदनगरमधले हे अपडेट आपण घेतोय. मॅकडॉनल्डच्या पदार्थामधून चीज गायब झालेलं दिसतंय. खरं तर मॅकडॉनल्डचा burger आणि चीज हे कॉम्बिनेशन आहे, मात्र यामधून चीजच गायब झालेलं आहे. चीजच्या ऐवजी चीज सारखी दिसणारी आणखी एक वस्तू यामध्ये वापरली जाते, अशी धक्कादायक बाब आता समोर येते आहे. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाई सुद्धा केली आहे आणि अन्न आणि औषध प्रशासनाच्या कारवाईच्या नंतर नावामध्ये बदल करण्यात आलाय. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. पंकज, काय नेमकं घडलंय अहमदनगरमध्ये आणि मॅकडॉनल्डनं नेमकं काय म्हटलंय? आता त्यांनी नाव सुद्धा बदललेलं आहे.
यामिनी, धक्कादायक आणि तितकीच आपल्या सगळ्यांची जी आहे ती फसवणूक करणारी ही बातमी आहे. राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाला अशी माहिती मिळाली की राज्यामध्ये अशा पद्धतीची जी आहे ते मॅकडोनाल्ड्सच्या चेनमध्ये जी खाद्यपदार्थ विकले जातात त्याची जाहिरात केली जाते. पिझ्झा burger मध्ये चीज असल्याचा, मात्र हे चीज न वापरता त्याच्यामध्ये चीज सदृश्य जे पदार्थ आहे तो वापरला जातो असं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं याच्यावरती छापे टाकले असता अशा पद्धतीचे चीज सदृश्य पदार्थ वापरत असल्याची माहिती समोर आली आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती कारवाई करण्यात त्यांना नोटीस देण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चीज वापरलं जात नाही, त्याच्याऐवजी चीज सदृश्य पदार्थ वापरला जातो. अर्थात या पदार्थाला FSSAIची मान्यता असली तरी मॅकडोनाल्ड त्याच्यामध्ये चीज सांगून चीज सदृश्य पदार्थ टाकते. ही तितकीच घातक, तितकीच ज्याला आपण म्हणू शकतो धोकादायक आणि तितकीच आपली फसवणूक करणारी, ग्राहकांची फसवणूक करणारी गोष्ट आहे असं म्हणावं लागेल.
हो.
अन्य औषध प्रशासन विभागाने राज्यामध्ये काही ठिकाणी त्याच्यामुळे छापे टाकले. त्यांच्या प्रत्येक जे आउटलेट आहे, त्याचं प्रत्येक दुकान आहे मॅकडोनाल्डचं, त्याच्यामध्ये चीज दिसलं नाही, चीज सदृश्य पदार्थ दिसला आणि बाब गंभीर बाब आहे, त्याची नोंद अन्न आणि औषध प्रशासन विभागाने घेतली.
आयुक्त आहेत अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे अभिमन्यू काळे, त्यांनी ही कारवाई जी आहे ती केली होती. त्यांना नोटीस बजावण्यात आली आणि त्यांना स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत की यापुढे तुमच्या पदार्थांमध्ये चीज असतं असा उल्लेख करू नये, अन्यथा तुमच्यावरती अधिक अधिक जास्त कारवाई करण्यात येईल. त्यामुळे आम्ही ही गंभीर बाब म्हणावी लागेल, ग्राहकांची होणारी फसवणूक आणि तितकाच हा पदार्थ शरीराला, आरोग्याला घातक असू शकतो, हा पदार्थ शरीराला त्रासदायक असू शकतो, ही सुद्धा तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आणि छोटी मुलं हे मोठ्या प्रमाणामध्ये मॅकडॉनल्ड्समध्ये जाण्यासाठी किंवा तिकडचे पदार्थ खाण्यासाठी उत्सुक असतात, ते नेहमी तिकडे जात असतात.
हो
आपण कुठल्याही मॅकडॉनल्डच्या रेस्टॉरंटमध्ये गेलो तर तिकडे प्रचंड गर्दी असते, त्यामुळे हा पदार्थ नक्की धोकादायक असू शकतो का याची सुद्धा माहिती जी आहे ती घेतली जाते. हा पदार्थ नक्की काय आहे हे सुद्धा तपासून बघितलं जातंय. पण जी मॅकडॉनल्डकडनं जे एक्सप्लेनेशन देण्यात आलं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की या पदार्थाला FSSAI म्हणजे फसाई ज्याला म्हटलं, फूड सेफ्टी अँड सिक्युरिटी जी असते संस्था, त्याच्याकडनं मान्यता मिळाल्याचं मॅकडॉनल्डचं म्हणणं आहे. पण तरीसुद्धा अन्न आणि औषध प्रशासनाला या गोष्टीवरती कडक कारवाई केली, कारण मॅकडॉनल्ड्स लोकांना सांगतं की आम्ही चीज घालतो, चीजी burger, चीजी पिझ्झा असे त्यांचे जाहिराती केलेले असतात, मात्र त्याच्यामुळे पिझ्झामध्ये चीज घातलं जाते.
ठीक आहे पंकज, बरोबर,
धक्कादायक बातमी, तितकीच मोठी बातमी असं म्हणावं लागेल. यामिनी.
अगदी धन्यवाद पंकज या सगळ्या अपडेटसाठी.